मित्रांनो, आजच्या हायपर कनेक्टेड जगात आपण सतत माहितीचा पूर झेलत आहोत. यालाच इन्फॉर्मेशन ओव्हरलोड असे म्हणतात. ही इन्फॉर्मेशन आपल्याला सोशल मीडिया, ईमेल्स आणि बातम्यांमार्फत भेटत असते आणि आपल्या मेंदूला कधीच विश्रांती भेटत नाही. Information is not a bad thing, पण कोणत्याही गोष्टीचा ओव्हरलोड नुकसानदायकच असतो. आज स्टडीजने हे सिद्ध केले आहे की डिजिटल ओव्हरलोडमुळे मानसिक आजार देखील होऊ शकतात. आपल्यामध्ये stress वाढून anxiety सारखे प्रॉब्लेम्स देखील होतात. जास्त स्क्रीन टाईममुळे आपला अटेन्शन स्पॅन कमी होतो. पण याच्यावर एक उपाय आहे आणि तो म्हणजे digital detox. या व्हिडिओला आपण 3 पार्ट्समध्ये डिवाइड केला आहे. पूर्ण बघा, काही गैरसमज होणार नाही. तुम्हाला डिजिटल डिटॉक्सची आवश्यकता आहे का हे कसे समजेल हे ओळखण्यासाठी काही लक्षणे आहेत. सोशल मीडियाचा वापर केल्यानंतर तुम्हाला चिंता वाटते. थोडा वेळ जरी सोशल मीडिया नाही वापरला तर तणावग्रस्त वाटते. तुम्ही सतत फोन चेक करता, अगदी कोणतेही नोटिफिकेशन नसतानाही. तुमची स्लीप सायकल खराब झाले आहे. जास्त स्क्रीन टाईममुळे तुम्हाला नियमित झोप भेटणे अशक्य झाले आहे. तुम्हाला लक्ष केंद्रित करणे कठीण जाते. सतत ऑनलाईन असताना तुम्हाला मानसिक थकवा वाटतो. जर तुमच्यासाठी याच्यातली काही लक्षणे लागू होत असतील तर काळजी करू नका, तुम्ही एकटे नाही आहात. डिजिटल डिटॉक्स तुम्हाला रिसेट आणि रिचार्ज करण्यास मदत करू शकतो. मित्रांनो, आजच्या या डिजिटल जगापासून एक पाऊल मागे घेतल्यावर काही आश्चर्यजनक गोष्टी घडू शकतात. तुमच्या मूडमध्ये सुधारणा होते, stress लेवल पण कमी करण्यात मदत होते. डिजिटल डिटॉक्समुळे तुम्ही चांगली झोप अनुभवू शकता, तुम्हाला फोकस राहण्यात मदत होते. माझ्या मते एक चांगला फायदा म्हणजे तुमच्या आजूबाजूच्या लोकांशी तुम्ही अधिक महत्त्वाच्या संबंधाची निर्मिती करू शकता. तुम्ही डिजिटल डिटॉक्सची सुरुवात कशी करू शकता हे काही प्रॅक्टिकल स्टेप्स आहेत जे तुम्ही घेऊ शकता. Number 1, set clear boundary. स्पष्ट मर्यादा सेट करा. ईमेल्स आणि सोशल मीडिया तपासण्यासाठी एक टाइम सेट करा. जेवताना आणि झोपायच्या अगोदर स्क्रीनपासून दूर राहा. फॉर एक्झाम्पल, दिवसभरातील सर्व कामे झाल्यावर संध्याकाळी अर्ध्या तासासाठी सोशल मीडियाचा वापर करा. सुरुवातीला एकदम तुम्हाला सोडता येणार नाही, म्हणून टाइम सेट करून तुम्ही लिमिट करू शकता. Number 2, use technology to manage technology. असे काही ॲप्स आहेत जे आपला स्क्रीन टाइम ट्रॅक करतात. मी तुम्हाला हा ॲप दाखवतोय, तो मी स्वतः यूज करतो. त्यांनी डिस्ट्रॅक्टिंग ॲप्स ओपन होत नाही माझ्या मर्जीशिवाय आणि लिमिट पण सेट करता येते. डेली लिमिट संपली तर ॲप ओपन होणार नाही. तुम्ही परत टाइम सेट करून ओपन करू शकता जर काही अर्जंट गरज असेल तर. नंबर 3, शेवटचा उपाय म्हणजे जास्त ऑफलाईन ॲक्टिव्हिटीज करा, जसे की पुस्तक वाचणे, एक्सरसाइज करणे, निसर्गात वेळ घालवणे, मित्रांबरोबर क्रिकेट खेळणे. अशा नैसर्गिक उपायाने तुम्ही आपोआप तुमचा स्क्रीन टाइम कमी करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, ज्याने पुढचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील.